बारा बलुतेदारांना आर्थिक पॅकेज, शेतकऱ्यांना आर्थिक पॅकेज.
महाविकास आघाडी.
या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, बारा बलुतेदारांसाठी आर्थिक पॅकेज घोषित करावं. आणि ज्या पद्धतीने आपण पाहत आहोत, महाराष्ट्रामध्ये जे आपले कोरोना वॉरियर्स आहेत, आपले पोलीस बांधव आहेत, आपले आरोग्य खात्यातले डॉक्टर्स आहेत, कर्मचारी आहेत, यांच्यावरती ज्या पद्धतीने हमला होतो त्यांना सुद्धा संरक्षण देण्याची आज आवश्यकता आहे. त्याच पद्धतीने राज्य सरकारने जे कोरोना वॉरियर्स आहेत त्यांच्या पगाराचा जो कपात केलेला आहे त्याचा सुद्धा आम्ही निषेध व्यक्त करतो.